नमस्कार बांधकाम कामगार, शिष्यवृत्ती भरण्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स: पहिली ते सातवीपर्यंत प्रतिवर्ष 2500 रुपये इतकी मिळते. शिष्यवृत्ती भरण्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स: 75% उपस्थिती प्रमाणपत्र मागील वर्षाचे आणि चालू वर्षाचा बोनाफाईड, आधार कार्ड, पाल्यांचे राशन कार्ड आणि त्या बँकेचे पासबुक. जो कामगार आहे त्याच्या नावावर बँकेचे पासबुक असणे अनिवार्य आहे. बँकेचे पासबुक असल्यामुळे त्या कामगाराच्या खात्यात डायरेक्ट पैसे येतात. कोणत्याही एजंटला पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही शिष्यवृत्ती स्वतः भरू शकता. ऑनलाईन पोर्टलवर किंवा CSC सेंटरवर पण जाऊन भरू शकता. शिष्यवृत्ती भरण्यासाठी जास्त पैसे लागत नाही. ऑनलाईन भरता येत नसेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही भरून देऊ. आठवी ते दहावी शिष्यवृत्ती 5000 रुपये प्रतिवर्ष इतकी मिळते. डॉक्युमेंट्स हा आठवी आणि पहिली ते सातवी हे सेम आहे. शिष्यवृत्ती ही फक्त दोन मुलांनाही मिळते, जसे की दोन पाल्य, नंबर 1 सगळ्यात मोठा आणि त्याच्या नंबर 2चा. बाकी इतर शिष्यवृत्ती मुलांना मिळत नाही. धन्यवाद.